चला बाळांनो, लग्नातल्या पंक्तीतला आहे ना थंडगार मठ्ठा बनवूया. एक फुलपात्र आहे ना दही, 3 फुलपात्रे पाणी, याला एकदा उसळून घेऊ. खलबत्त्यामध्ये एक हिरवी मिरची घालू, त्या भाजलेले जिरे, थोडं आलं, थोडं काळं मीठ, थोडं साधं मीठ, चिमूटभर हिंग. आता याला छान कुटून घेऊ. हे मठ्ठ्याचा मसाला आहे ना काढून घेऊ. आता हे बनवलेला मठ्ठ्याचा मसाला आहे ना याच्यात घालू. ही 1 चमचा साखर घालू, वरून हिरवी कोथिंबीर घालू. याला आता छान उसळून घेऊ. आपला मठ्ठा आहे ना तयार आहे. आता आपण गल्लाच भरून घेऊ. या बाळांनो थंडगार मठ्ठा प्यायला. तुम्हाला आहे ना मी थोडा मठ्ठा पिऊन दाखवते. लय भारी झाला, एकच नंबर लागून राहिला आहे. व्हिडिओ आवडला असला ना तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.